कडाक्याची थंडी आळेगावच्या तळावर उतरली होती. पहाटेचे दाट धुके वाढत्या प्रकाशाबरोबर विरळ होत होते. माधवराव पूजा आटोपून आपल्या डेऱ्याबाहेर पडले. गारद्यांचा तुरळक पहारा डेऱ्याभोवती होता. गारद्यांच्या पालात अद्याप जाग दिसत नव्हती. डेऱ्याच्या प्रवेशद्वाराबाहेर माधवराव आले. गारदी बारकाईने माधवरावांना न्याहाळत होता. पण माधवरावांचे लक्ष त्याच्याकडे नव्हते. कानटोपी नीट करीत छावणीवरून नजर फिरवीत ते उभे होते. जेथे दृष्टी जात होती त्या त्या जागी सरदारांचे तळ, प्रत्येकाची वेगवेगळी निशाणी दिसत होती. दूरवर असफशाही छावणी अस्पष्ट नजरेत येत होती. आळेगाववर शरणागती पत्करून सहा महिने उलटत आले होते. ह्या अवधीत केवढे तरी बदल झाले होते. राघोबांनी हाती सत्ता येताच सूड उगवण्याला सुरुवात केली. माधवरावांची सारी राजवट आमूलाग्र बदलण्याचा जणू त्यांनी विडाच उचलला होता. भानूंची पिढीजात फडणीशी काढून ती चिंतो विठ्ठलला दिली गेली. त्र्यंबकरावांचे कारभारीपद काढून तो कारभार सखाराम बापूंवर सोपविला. गोपिकाबाई तेव्हा सिंहगडावर होत्या. माधवरावांच्या विनंतीला मान न देता राघोबांनी सिंहगड किल्ला सखाराम बापूंच्या ताब्यात देऊन टाकला. पुरंदर पेश पेशव्यांचा खास किल्ला. तो निळकंठ आबाजी पुरंदरेच्या हाती पेशवाईच्या मुतालिकीसह देऊन टाकला. माधवरावांचे साथीदार भयभीत झाले होते. त्र्यंबकराव व गोपाळराव आपापल्या गावी जाऊन येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याच्या तयारीने बसले होते. पण माधवरावांना सर्वात मोठे दुःख होते ते निराळेच. निजामाशी सख्य जोडण्याच्या फंदात भाऊसाहेब पेशव्यांनी पराक्रमाने मिळवलेला साठ लक्षांचा मुलूख व दौलताबादचा किल्ला राघोबांनी सरळ निजामाच्या हाती देऊन टाकला आणि ह्याही पेक्षा ज्या छत्रपतीपासून पेशव्यांचे सामर्थ्य निघते ती ताकद स्वतःच्या हाती असावी ह्या हेतूने राघोबांनी छत्रपती राजारामाला काढून जानोजी भोसल्यांना छत्रपती करण्याचा संघ बांधला. जानोजीचा देवाजी पंत, निजामचा विठ्ठल सुंदर व राघोबांचा सखाराम बापू मिळून हा कट सिद्धीला नेण्याचा खल करीत होते. हे सारे शांतपणे पाहण्याखेरीज माधवराव दुसरे काहीही करू शकत नव्हते. भावी राज्याचे सारे बेत आखून राघोबांनी आळेगाववरचा सहा महिन्यांचा तळ उठवला. माधवरावांचा उजवा हात गोपाळराव पटवर्धनांच्या सुडाने पेटलेल्या राघोबांनी मिरजेच्या दिशेने पाऊल वळवले. दादासाहेब मिरजेच्या रोखाने येत आहेत हे कळताच गोपाळराव व त्यांचे वडील गोविंद हरी यांनी आपले मिरजेचे ठाणे उभे करण्यास सुरुवात केली. बारामतीवर दादासाहेब आल्यास तेथे लढण्याचा बेत त्र्यंबकराव मामांनी केला. राघोबांनी प्रथम साताऱ्याला जाऊन भवानराव प्रतिनिधी होते त्यांना काढून ते पद आपल्या मुलाच्या नावे करविले आणि त्यांनी मिरजेकडे कूच केले.
मिरज जिंकणे सोपे वाटले तेवढे ते सोपे गेले नाही. गोविंद हरीने निकराचा सामना दिला. दोन महिन्यांच्या लढतीनंतर गोविंद हरीने शरणागती पत्करली. गोपाळराव पटवर्धन अखेरीस निजामाला जाऊन मिळाले. गोपाळरावांची राघोबांनी केलेली दुर्दशा पाहताच माधवरावांच्या मनस्तापास सीमा राहिली नाही. ज्या गोपाळरावांच्या मैत्रीखातर खुद्द आपल्या सासऱ्यांचा पराभव करून माधवरावांनी पटवर्धनांना मिरज दिले, त्या मिरजेतून राघोबांनी गोपाळरावांना पिटाळून निजामाचे आश्रित बनविले. हाती आलेल्या सत्या सत्तेच्या कैफाने व विजयाच्या धुंदीने राघोबांनी माधवरावांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीतील साऱ्यांचे काटे दूर करायला सुरुवात केली खरी, पण तो कैफ आणि ती बेहोशी फार काळ टिकू शकली नाही. मिरजेवरून कर्नाटकाच्या मोहिमेस जाण्याचा बेत आखीत असतानाच एकामागून एक नाना बातम्या राघोबांच्या कानी येऊ लागल्या. निजामाने जानोजी भोसल्यांसह साठ चाळीशीच्या तहावर शिक्कामोर्तब केले. भोसल्यांनी छत्रपतीपदाच्या लालसेने तह करताना फारसा विचार केला नाही. भोसल्यांनी भीमा नदीच्या दक्षिणेच्या छत्रपतींच्या स्वराज्याच्याच सीमा फक्त लक्षात ठेवल्या व तेवढ्याच राज्याला मान्यता देऊन उरलेल्या मुलखावर तिलांजली देऊन ते मोकळे झाले. निजामाची पंचेचाळीस हजार फौज, भोसल्यांची तीस हजार फौज, शिवाय दीडशे तोफा व दहा हजार गारदी घेऊन निजाम भोसल्यांसह बिवरेच्या काठावर येऊन दाखल झाला. ह्या सर्व बातम्यांनी राघोबादादांची झोप पार उडवून दिली. आपल्या डेऱ्यात राघोबादादा संथपणे येरझाऱ्या घालीत होते. माधवराव शांतपणे लोडाला टेकून बसले होते. सखाराम बापू खाली मान घालून उभे होते. निजामाने राघोबांना खलिता पाठवून दिला होता. त्यात निजामाकडून घेतलेले सर्व किल्ले परत मागितले होते आणि यापुढील सर्व कारभार निजाम भोसल्यांच्या सल्ल्याने घडावा अशी अट घातली होती. तो खलिता हाती नाचवीत राघोबा रागाने थरथरत म्हणाले, बापू गप्प का बसलात? काय करावं म्हणता आपण? बापू काहीच बोलले नाही. त्यामुळे राघोबांचा पारा अधिकच चढला. ते म्हणाले, ह्याच डावपेचांसाठी तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं. आता निजामाला तोंड कसं द्यावं ह्याचं सारं उत्तर हवंय आम्हाला. बोला बोला बापू, ह्या प्रसंगातून आम्ही जर बाहेर पडलो नाही तर त्याचं सारं खापर तुमच्या कपाळी फुटल्या वाचून राहणार नाही हे ध्यानात ठेवा. निजामाच्या फौजेशी लढण्याइतकी आपली तयारी नाही. निजाम, भोसले, गोपाळराव, रामचंद्रराव जाधव ह्या मंडळींच्या जमावाने त्याची ताकद दसपट वाढली आहे. तेव्हा बापू अडखळले. तेव्हा बोला, काय म्हणायचे आहे तुम्हाला? तेव्हा जर सुलूक केला तर? सुलूक? ऐक माधवा, आमच्या कारभाऱ्यांची अक्कल म्हणे सुलूक. राघोबा दादा जमिनीवर खलिता फेकीत म्हणाले. काही क्षण असेच गेले. राघोबा माधवरावांच्याकडे वळून म्हणाले, माधवा, तुला काय वाटते?
मी काय सांगणार काका, माझ्या हाती काय आहे? माधवराव म्हणाले. तुला आनंद वाटत असेल नाही? राघोबांनी विचारले. कशाबद्दल? निजाम आमची खोड मोडणार म्हणून. काका, राज्यावर आपली राज्यावर आपत्ती यावी, राज्य बुडावं आणि वैयक्तिक हेवे दावे त्यात साधून घ्यावेत असा विचार माझ्या मनात येईल तरी कसा? घरात ढेकून झाले म्हणून घरच पेटवून देण्यासारखं आहे ते. मग तू बोलत का नाहीस? काय बोलू काका? बोलून चालून मी तुमचा कैदी. तुम्ही जसं सांगाल तसं वागण्याचंही वचन मी दिलेलं आहे. तुम्ही मला विचारलं हाच तुमचा मोठेपणा आहे. नाही श्रीमंत, बापू म्हणाले. दादासाहेब मनापासून विचारत आहेत. दाराशी शत्रू उभा ठाकला असता आपण त्रयस्थासारखं बोलणं शोभत नाही. बापू, हे तुम्हीच बोलता? माधवराव बापूंच्याकडे भेदक नजरेने पाहत म्हणाले. आनंदाच्या प्रसंगी मेजवानीचा बेत आखला असता तुम्ही काकांना पानावरून उठवलं. आळे गावावर तुमच्या सांगण्याप्रमाणे तळ दिला असता अकस्मात तुम्ही आमच्या काकांना तुटून पडायला लावलं. राज्याचा कारभार विसरलात. सारी सत्ता हातात आली म्हणून सुडबुद्धीने तुम्ही पूर्वीच्या विश्वासाच्या भरवशाच्या मंडळींमागे हात धुवून लागलात. गोपाळरावांसारखे पिढीजात इमानी सेवक, त्यांना तुम्ही निर्वासित करून मोगलांचा आश्रय घ्यायला भाग पाडलं. आता निजाम बलवत्तर आहे. त्याने उद्या जर विजय संपादन केला तर मात्र ह्याचा सारा दोष एकट्या काकांच्या माथी येऊन बसेल. तुम्हाला कोणीही दोष देणार नाही. तसेच घडेल माधवा, अगदी तसेच घडेल, राघोबा दादा हताश होऊन म्हणाले. जे घडणार होते ते घडले, माधवराव म्हणाले. जे घडायचे आहे ते अद्यापही आपल्याच हाती आहे. म्हणजे? काका, तुम्हाला पाहिलं तर कुणाला खरं वाटेल की ह्यांची समशेर अटकेपर्यंत पोहोचली होती. तेच हे राघोबा तेच हे राघोभरारी की जे निजामाच्या स्वारीने हताश झाले. पेशवाईच्या शहाण्यात गणना झालेले हेच का ते बापू की जे आपल्याला सुलूक करण्याचा सल्ला देत आहेत? काका, ईर्षेच्या लहरीत तलवार गाजवणं आणि व्यवस्थितपणे राज्यकारभार कारभार चालवणं ह्यात फार फरक आहे, फार फरक आहे. झाल्या गोष्टी उगाळून का परत येतात? राघोबा दादा म्हणाले. आता काय करायचं ते सांग. बापू, होळकरांना पत्रे लिहा. लिहिली, पण गंगोबा तात्यांच्या अटी भारी आहेत. निजामांची चाहूल लागली तेव्हाच पत्रे पाठवली. मिंत्यांची शिकस्त करतो आहोत आम्ही. मिंत्या? मल्हारबांच्या? बापू, त्यात त्यांचा दोष नाही. घरभेदपणापासून या आत्मघातकी सवयी लागल्या आहेत. राज्यावरले परचक्र म्हणजे कमाईची संधी असा सुटसुटीत अर्थ आमच्या मातब्बर सरदारांनी करून घेतला आहे. त्यांना सत्वर खलिता लिहा. सांगा, आम्ही ही मोहीम पाहतो आहोत. आम्ही एक आहोत. बापू, आता मिरज विनाविलंब सोडण्याचा विचार करा. एका जागी राहून मोहीम होणार नाही. निजाम पुण्यावर जाणार आहे. त्याने पुणे गाठायच्या आत आपण पुण्याला गेले पाहिजे, राघोबांनी सल्ला दिला. तसं केलं तर निजामाचा डाव सफल होईल. आम्ही मात्र पुरे नामशेष होऊ, माधवराव म्हणाले. खरं आहे, श्रीमंत म्हणतात ते सध्याच्या परिस्थितीत निजामासमोर जाऊन चालणार नाही. फौजफाटा चालू ठेवण्याइतकाही पैसा हाती नाही. त्याची फिकीर करू नका काका. आपण औरंगाबादेवर चालून जाऊया.
काय सांगतोस माधवा? राघोबाच्या आश्चर्यचक राघोबा आश्चर्यचकित होऊन म्हणाले. निजाम आपल्या भेट निजाम आपली भेट घेण्यास धडपडतो आहे. त्याच्या तोंडासमोर जाण्यात अर्थ नाही. उलट झालंच तर अनर्थ होईल. जे शिवाजी छत्रपतींनी केलं तेच धोरण आचरायचं. आपण निजामाचा मुलूख बेचिराख करीत सुटू. तोवर मल्हारबा आपल्याला येऊन मिळतील. गोपाळराव सुद्धा आमची विनंती अमान्य करतील असं वाटत नाही. आपला फौजफाटा भक्कम होईपर्यंत निजामाला झुलवत ठेवू. आमच्या आघाडीच्या वार्ता त्याच्या कानी गेल्या की तो माघारी वळेल. तोवर तो दमलेला असेल. गनिमी काव्याने त्याला आपल्याला सहज झोडपून काढता येईल. पण खर्चाची बाजू? बापूंनी विचारले. आता खर्चासाठी मुलुकगिरी करण्यास सवड नाही. चौथाईचा हुकूम सरदारांवर जारी करा. आम्ही राहिलो तर ते राहणार हे स्पष्टपणे त्यांच्या दर्शनाला आणा. बापू, ही बोलत बसण्याची वेळ नाही, कामाला लागा. बापू गडबडीने बाहेर गेले. राघोबा स्थिर नजरेने माधवरावांकडे पाहत होते. माधवरावांनी विचारले, काका काय पाहता? काही नाही, राघोबा म्हणाले. उदगीरच्या प्रसंगी नानांनी अशा तडफेने बेत आखले होते. आज नानांची आठवण झाली. माधवा, तू जा, विश्रांती घे. आपल्याला उद्यापासून क्षणाची उसंत मिळणार नाही. माधवराव मुजरा करून आपल्या डेऱ्याकडे गेले. कैक दिवसानंतर त्यांच्या चेहऱ्यावर हसू फाकले होते. दोन दिवसात मिरजेचा तळ हलला आणि औरंगाबादकडे कूच झाले. निजामाचा मुलूक मुलूख लुटीत जाळीत माधवराव औरंगाबादेत पोहोचले. तेथेच मल्हारराव होळकर त्यांना मिळाले. औरंगाबादेच्या आसपासचा मुलूख लुटून पेशव्यांनी औरंगाबादेवर तोफा तोफा डागल्या. निजामाची सारी कुमक महाराष्ट्राकडे केंद्रित झाल्याने ह्या पेशव्यांच्या स्वारीने सारी निजामशाही हादरून गेली. औरंगाबादच्या बाहेर ठोकलेल्या छावणीत माधवराव आपल्या डेऱ्यात बसले होते. मल्हारराव होळकर संतप्त होऊन समोर उभे होते. ते म्हणाले, श्रीमंत, आपण लहान आहात. आपल्या कठीण प्रसंगी आम्ही धावून आलो आणि त्याचे फळ काय? तुम्हीच आमच्याकडून चौथाई वसूल करण्याचा हुकूम सोडला. या हुकुमात काहीतरी गल्लत असावी असे आम्हास वाटते. मल्हारबा, आपण वयोवृद्ध, तुम्हाला आम्ही काय सांगणार? जसे पटवर्धन मोगलांना मिळाले तसे आपणही का मिळत नाही? त्या योगाने मराठेशाही खालसा होईल. मोगलशाहीचे आपण मातब्बर सरदार बनाल. चौथाई आपणास भरावी लागणार नाही. माधवरावांचे बोलणे आश्चर्यचकित होऊन मल्हारबा ऐकत होते. ते म्हणाले, काय म्हणता माधवराव? माधवराव म्हणाले, वावगे काही नाही मल्हारबा. आपण मराठेशाहीचे रक्षण करते. शिंदे होळकर म्हणजे मराठेशाही असा अर्थ साऱ्या मुलुखात केला जातो. राज्याच्या कठीण प्रसंगी तुम्ही जर चौथाई भरून फौजफाट्याचा खर्च खर्च चालवला नाही तर तुमचा कित्ता सारेच गिरवतील. पण मल्हारबा, मी तुम्हाला सांगतो, मराठेशाही टिकली तरच तुम्ही. मराठेशाही बुडवून तुम्हाला तो मानमरातब मिळेल का? मल्हारबा, मराठेशाही आहे तोवरच तुम्ही. मराठेशाही बुडली तर तुम्हाला काही किंमत राहणार नाही. आपली इच्छाच असेल तर. मल्हारबा, आमच्या इच्छेने नव्हे.
आमची इच्छा अशी आहे की तुम्ही आपणहून चौथाई भरावी. तुम्ही वडील, तुमच्या मागोमाग सारे अनुकरण करतील. ते वळण तुम्ही लावले पाहिजे. जशी आज्ञा, मल्हारबा म्हणाले. आमचीही तुमच्याकडून तीच अपेक्षा होती, माधवराव समाधानाने म्हणाले आणि बापू डेऱ्यात आले. माधवरावांनी विचारले, काय बापू, आज सकाळचेच? श्रीमंत, वाईट बातमी आहे. बापू म्हणाले. काय झालं? घाबरे होऊन माधवरावांनी विचारले. आत्ता हेच आनंदवल्लीहून स्वार आला आहे. दादासाहेबांचे चिरंजीव भास्करराव यांचा अपघात अपघाती अंत झाला. हे कळविण्याचे दुर्भाग्य आज माझ्या कपाळी आले आहे. काय सांगता? माधवराव विषण्ण होऊन म्हणाले. भास्करराव हा राघोबाचा लहान मुलगा. त्याचे नावे प्रतिनिधीपद माधवरावांनी केले होते. त्या वार्तेने काय बोलावे ते मल्हारबांनाही सुचेना. माधवरावांना विचारले माधवरावांनी विचारले, काकांना बातमी समजली? होय. अरे रे, काकांच्यावर हा आघात व्हायला नको होता. चला मल्हारबा, काकांच्याकडे जाऊ. खाली मान घालून राघोबा दादा लोळाशी टेकून बसले होते. माधवराव आत येताच त्यांची मानवर त्यांनी मानवर केली. राघोबांच्या डोळ्यात पाणी तरळत होते. ते म्हणाले, माधवा, माझा भास्कर गेला रे. माझा सारा उजेड नाहीसा झाला. माधवराव पुढे धावले. राघोबांचे दोन्ही खांदे पकडून ते म्हणाले, काका, जोवर मी जिवंत आहे तोवर तरी असं बोलू नका. आज तुमचा भास्कर गेला नाही, माधव गेला असं समजा. तुमचा भास्कर तुमच्यापुढे उभा आहे. काका, तुम्ही डोळ्यात आसव आणू नका. माझी शपथ आहे तुम्हाला. आपले डोळे मिटून माधवरावांच्या खांद्यावर हात ठेवीत राघोबा म्हणाले, सुटली म्हण, नाही रडत मी. तुझ्यासारखा मुलगा जिवंत असता मी कशाला रडू? बापू, आज औरंगाबादेवर मोर्चे बांधू नका. दोन दिवस गेल्यावर पाहू. माधवराव बापूंना म्हणाले. ते का? माधवा, ही युद्धभूमी आहे. इथे सोयरसुतक पाळायला वेळ नाही. बापू, ठरल्याप्रमाणे मोर्चे बांधा. आम्ही माधवासह एवढ्यात हजर होऊ. आज कोणत्याही परिस्थितीत औरंगाबादेचा पाडाव झालाच पाहिजे. माधव, तुम्ही आणि मल्हारबा सत्वर उत्तरेकडच्या मोर्चांना भिडा. मी पश्चिमेकडे जातो. राघोबांचा तो आवेश निराळाच होता. राघोबांचे ते धारिष्ट पाहून माधवरावांची छाती अभिमानाने भरून आली. राघोबा दादांच्या पायांना हात लावून ते पाया पडले आणि डेऱ्याबाहेर येऊन मल्हारबांना म्हणाले, मल्हारबा, काकांचं असं रूप पाहिलं की गंगातीर्थात स्नान केल्यासारखं वाटतं.